मायक्रो प्रोसेसर्स किंवा चिप्स ह्या गोष्टी आणि डिजिटल जगातील त्यांच्या महत्त्वाच्या भूमिकेबद्दल आता जवळपास सर्वच लोकांना माहीत झालं आहे. पण माहीत नाही ते त्यामागचं जागतिक पातळीवर होणारं राजकारण. आणि हाच विषय आहे ह्या व्हिडिओचा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Janakruti. पृथ्वीच्या पृष्ठभागावर आणि खणन करून सिलिझिम मिळवलं जातं. भरपूर मोठ्या उष्णतेमध्ये भाजून त्यापासून सिलिकॉन मिळवलं जातं. त्याचा पुढे चालून अतिशय पातळ अशा पत्र्यामध्ये त्याचं रूपांतर केलं जातं. इथपर्यंतचं तंत्रज्ञान जवळपास सर्वच देशांना माहीत आहे. पण प्रश्न आहे तो म्हणजे ह्या पुढच्या आधुनिक बदलांचा. सोबतच जागतिक स्तरावर होत असलेली डिजिटल क्रांती आणि कोरोनामुळे आता या तंत्रज्ञानाच्या शक्तीची चाहूल जशी काही देशांना लागली आहे तशी ती इतर देशांनीही या क्षेत्रात स्वतःचा हस्तक्षेप आणि त्याची झलक सगळ्या जगाला दाखवायला चालू केली आहे. जसं की इंटेलने 1971 साली जगातील पहिल्या चिपचे उत्पादन करून ह्या क्षेत्रात अमेरिकी धसका हा दाखवून दिला होता. पण आत्ताच्या ह्या नवीन जगात फक्त नाविन्य तयार करून स्वस्त बसता येत नाही हे पाहून अजून अत्याधुनिक चिप्स बनवण्याचा सपाटाच अमेरिकन कंपन्यांनी लावला आहे. आणि त्यासाठी अमेरिकेत पॅट गिलसिंगर यांच्या नियोजनाने अमेरिकी सिनेटने Chips and Science Act pass केला आहे. हे पेट गिलसिंगर इंटेल कंपनीचे मालक आणि राष्ट्रपती बायडन यांचे खूप जवळचे स्नेही आहेत. त्यामुळे ह्या अमेरिकी वर्तनाचा परिणाम मात्र पूर्ण जगावर पडणार हे मात्र नक्की. या प्रकरणात चीन आणि taiwan यांची कहाणीच वेगळी आहे, ती पण आपण इथे पाहू. 1931मध्ये चीनमध्ये जन्म आणि चीनच्या विघटनानंतर ते taiwan मध्ये गेले आणि तिथून अमेरिकेत. त्यांचं नाव मॉरिस चँग. हे आहेत taiwan मधील जगप्रसिद्ध आणि प्रचंड अशा TSMC या मायक्रोप्रोसेसर बनवणाऱ्या तैवानी कंपनीचे संस्थापक, ज्या कंपनीचे बाजारमूल्य पूर्ण taiwan देशाच्या उलाढालीच्या अर्ध्यापेक्षा जास्त आहे. सोबतच TSMCचा taiwan च्या GDPमध्ये 13%पेक्षा जास्त वाटा आहे. आज जवळपास जगातील सगळ्या मुख्य तंत्रज्ञान कंपन्या ह्या taiwan मध्ये बनलेल्या याच मायक्रोचिप्सवर चालतात. जेव्हा कोरोनामुळे जग थांबलं तेव्हा TSMCने ऑटोमोटिव्ह सेक्टरमधील चिप्स बनवणं बंद केलं आणि ती जागा इतर क्षेत्रातील चिप्स बनवण्यासाठी दिली. पण ह्याचा फटका कोरोनानंतर जागतिक हालचाल चालू झाल्यानंतर ऑटोमोटिव्ह सेक्टरला खूप मोठ्या प्रमाणात बसला. त्याची परिणिती म्हणून भरपूर गाड्या बनवून ह्या चिप्सची वाट पाहत गॅरेजमध्ये पडून राहिल्या. काही कंपन्यांनी तर पुढचं उत्पादनच बंद करून टाकलं. ओपेल, रेनॉल्ट, जनरल मोटर्स ह्या कंपन्यांनी तर पुढे चालून कामगारांना नोकरीवरून काढूनही टाकलं. याच कारणामुळे पहिल्यांदा ह्या चिप्स आणि मायक्रोप्रोसेसर्सचे महत्त्व अमेरिकेच्या आणि जगाच्या लक्षात आले. त्यासोबतच त्यांच्या पुरवठ्यासंदर्भातील प्रश्नही.
आता पाहू चीन. मुळात तर चीन हा देश तैवानला स्वतःचाच भाग समजत आला आहे आणि आता ह्या चिप्स उत्पादनामुळे चीनला taiwan हा हवा आहे, कारण एकटा taiwan जगातील 95% चिप्सचे उत्पादन करतो. अजून तरी चीन या चिप्सच्या आधुनिकीकरणात taiwan आणि अमेरिकेपेक्षा खूप मागे आहे. त्यामुळे हे तंत्रज्ञान चीनला पाहिजे आहे. पण सोबतच तैवानने जपान आणि अमेरिकेशी युद्ध करार करून ठेवले असल्याने चीनला तैवानवर आक्रमण करणे एवढे सहज राहणार नाही. त्यासोबतच taiwan चीन विरोधात आर्थिक बाजूने आणि हे चिप्सचे तंत्रज्ञान वापरून स्वतःचा बचाव करण्याची भूमिका बजावत आहे. 1973 साली ज्या पद्धतीनं अमेरिकेत पेट्रोलचा तुटवडा पडल्यानं अमेरिकेनं स्वतःला आत्मनिर्भर बनवण्यासाठी पावलं उचलली, त्याच पद्धतीनं याही वेळेला इंटेल कंपनीला सोबत घेऊन स्वतःचेच आधुनिक तंत्रज्ञान स्वतःकडे ठेवून परत एकदा जगावर स्वतःचेच नियंत्रण ठेवण्याचा अमेरिकेचा इरादा आहे. आणि ह्यासाठी अमेरिकेला तैवानची गरज आहे, कारण 90च्या दशकात हे प्रोसेसर्स भलेही अमेरिकेत किंवा युरोपात डिझाईन होत असले तरी त्याचं उत्पादन मात्र तैवानमध्ये होत होतं. कोरोनामुळे जस्ट इन टाईम सिस्टम खंडित झाली, त्यामुळे भरपूर देशांनी स्वतःचीच एक प्रणाली तयार करण्याचा हट्ट चालवला आहे. तर शेवटचा प्रश्न हा आहे की ह्यात सगळ्यात bharat आहे कुठे? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Janakruti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.